नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं करतोय. बातमी वर्षाहून येते. मुंबईतल्या वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सध्या बैठक सुरू आहे. भाजपच्या घटक पक्षांची जोरदार बैठक सुरू आहे. रामदास आठवले, महादेव जानकर, सदाभाऊ खोत, विनायक मेटे यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे. 4 वाजता ही बैठक आता अतिशय थोड्याच वेळात अधिकृतरित्या सुरू होणार आहे. मुख्यमंत्री आणि युतीच्या घटक पक्षांची बैठक महत्त्वाची मानली जाते आहे. संदेश शिर्के आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदेश, काय सांगाल? खरं तर घटक पक्षातल्या कुठल्याच नेत्याला उमेदवारीला या सगळ्यात थेट स्थान नाहीये निवडणूक प्रक्रियेमध्ये आणि आज बैठक होते, नेमकं काय काय घडण्याची शक्यता आहे?
निश्चितच ऋषी, गेले काही दिवस राजकीय घडामोडी होत आहेत, मात्र यामध्ये कोणत्याही पद्धतीचं स्थान जे आहे ते घटक पक्षांना देण्यात आलं नव्हतं. उघडपणे नाराजी व्यक्त करत होते रामदास आठवले यांनी सुरुवातीला ईशान्य मुंबई, त्यानंतर दक्षिण मुंबईच्या जागेसाठी देखील मागणी केली होती, मात्र यावर कोणताही निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाहीये. प्रत्येक वेळेस भाजप व शिवसेना हे जागा वाटपासंदर्भामध्ये निर्णय घेत आहेत, परस्पर निर्णय घेत आहेत, मात्र घटक पक्षातील जे नेते आहेत, जानकर म्हणा, सदाभाऊ खोत म्हणा किंवा आठवले म्हणा, यांना या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेतले जात नाही, याची देखील नाराजी आहे. याच संदर्भामध्ये काल देखील आरपीआयच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन ईशान्य मुंबईच्या जागेसाठी देखील मागणी करण्यासाठी एक बैठक घेतली होती. अशाच पद्धतीचे जे अंतर्गत विषय आहेत त्या विषयांच्या अनुसरून आज जे आहे घटक पक्षाचे जे नेते आहेत ते या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि या विषयांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. ऋषी.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के आपल्यासोबत होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.